इथे पहा, सकाळ सकाळ देवाची पूजा झालेली आहे. त्यांच्यासाठी मी वेपर्स, खिचडी आणि वडे केले होते, साबुदाणा वडे. आज होता चतुर्थी, तर चतुर्थीला स्वामींसाठी, देवासाठी नैवेद्य सकाळ सकाळ पूजा झाल्यानंतर मी दाखवून घेतला होता. तसंच हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. चाललंय आता, आज आहे चतुर्थी, चाललंय आता नाश्ता. दुपारचे 2 वाजलेले आणि चाललंय आता त्यांचं खाणं दिवसभराचं. शिव काय खातोयस? शिवचं चाललंय तो वडा खाणं. सर काय करते? सराने आता पण घातली नऊवारी. आणि प्लीज सराचे व्हिडिओ पाहत जा, जे त्यांनी आता गाण्यावरती व्हिडिओ केले ते व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तिचे व्हिडिओ खूप छान असतात. हां या कसा, आणि तिचे व्हिडिओ पाहत जा. शिव कसा, श्री स्वामी समर्थ कसं करतात शिव? हात कसे जोडतात बाप्पाला? काय रे, नाही दिसत त्याच्या. सर काय घेऊन बसले तू हातात?
प्रकल्प
प्रकल्प होई. कधी करायचं प्रकल्प? बघू काय करायचं प्रकल्पला. सरांना सांगितले प्रकल्प करायला आणि वर्षाचा प्रकल्प आत्ताच सांगितले त्यांनी, आणि करून त्यांना द्यायचा पण आहे 1 मार्चपर्यंत. त्यामुळे आता चालले सराची, त्या पप्पांची, त्याची गडबड चालू आहे प्रकल्प बनवायचा. तर ते सगळं आणलेलं पोस्टर वगैरे लिखाण वगैरे करायचं, त्यामुळे त्याच्यातच त्यांचा टाईम जाणार आहे अख्खा दिवस. परत संध्याकाळी त्यांना कामाला जायचं असतं. त्यांना रविवारची पण सुट्टी नसते, असते ते फक्त ऑफिसला सुट्टी असते. शिव काय खातोय तू?
तो आज केलंस मी भरवली का?
शिव काय खातो? वडा खातो? होय, स्वामींच्या प्रसादातला खातो. काय आहे आज? शिवचा उपवास आहे का पप्पांचा? शिवचा उपवास आहे का पप्पांचा? वाजले किती? 2. आणि पप्पा आत्ता खातायत सकाळपासनं, है ना?
हा म्हणलं आणि
<laughs> का म्हटलं आणि आपणच कळलं.
जा.